अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आज आपण वसुबारस याविषयी थोडी माहिती व वसुबारसची कथा बघणार आहोत. खऱ्या अर्थाने दिवाळीची सुरुवात वसुबारस या दिवसापासून होत असते. दिवाळीच्या सणाला प्रत्येकजण त्याच्या त्याच्या परीने तसं होईल तसं दिवाळीचा उत्सव साजरा करतात. आश्विन कृष्ण द्वादशी म्हणजे गोवत्स द्वादशी वसुबारस हा सण साजरा केला जातो. वसुबारस याचा अर्थ वसु म्हणजे द्रव्य, धन, त्यासाठी असलेला बारस म्हणजे द्वादशी. या दिवसाला गोवत्स द्वादशी असे म्हणतात. भारताची संस्कृती कृषीप्रधान असल्याने या दिवसाचे महत्त्व विशेष मानले जाते. या दिवशी संध्याकाळी गाईचे पाड त्याच्या वासरासोबत पूजा केली जाते. घरात लक्ष्मीचे आगमन व्हावे या हेतूने या दिवशी गायची आणि वासराची पूजा करण्याची पद्धत आहे. ज्यांच्याकडे घरी गुरे वासरे आहेत त्यांच्याकडे ह्या दिवशी पुरणाचा स्वयंपाक केला जातो. घरातील सवासणी बायका गाईच्या पायावर पाणी घालतात. नंतर हळद कुंकू लावून, फुल अक्षदा वाहून, फुलांची त्यांना गळ्यात हार घालून त्यांची पूजा करत असतात. निरंजनीने ओवाळून केळीच्या पानावर पुरणपोळीचे व इतर पदार्थ वाढून गाईला खाऊ घालतात. या दिवसापासून अंगणात रांगोळी काढण्यास सुरुवात करतात. पुष्कळ स्त्रिया ह्या दिवशी उपवाससुद्धा करतात. या दिवशी गहू, मूग खात नाही. स्त्रियांनी बाजरीची भाकर व गवारीच्या शेंगाची भाजी खाऊन उपवास सोडावा. आपल्या मुलाबाळांना चांगले आरोग्य मिळावे व सुख लाभावे म्हणून ही पूजा करतात. दिवाळीच्या खऱ्या अर्थाने सुरुवात या दिवसापासून दिवाळीच्या उत्साहाला व आनंद साजरा करण्यासाठी असतात. आपण दिवाळीची तयारी फार उत्साहाने करत असतो. त्यामध्ये आपण नवीन कपडे व फटाके, घरात फराळाच्या वस्तू, रांगोळ्या याचा देखील आपण त्याच्यामध्ये प्रत्येकजण आपापल्या परीने साजरा करतात. आता आपण वसुबारसची कथा बघूया. तिथे एक कुणबी नावाची म्हातारी आजी राहत होती. तिला एक सून होती. गाई गुरे होती. त्यांच्याकडं म्हशी होत्या. गवळी मुंगाची वासरे होती. एके दिवशी काय झाले, अश्विन मास आला. पहिल्या द्वादशीच्या दिवशी आजीने सकाळी उठली, शेतावर जाऊ लागली. सुनेला हाक मारली, मुली मुली इकडे ये. सून आली. काय म्हणून म्हणाल्या? तशी आजीबाई म्हणाली, मी शेतावर जाते, दुपारी येईन. तू मांडीवर जा, गव्हाचे व मुंगाचे दाणे काढ, गव्हाळे व मुंगाळे शिजून ठेव, असे त्यां आजीने सुनाला सांगितले व आजी शेतावर निघून गेल्या. सून मांडीवर गेली, गहू मूग काढून ठेवले, खाली आली, गोठ्यात गेली. गव्हाळी व मुंगाळी वासरे, गव्हाळी व मुंगाळी हे दोन्ही वासऱ्यांचे नावं आहेत. ते उड्या मारू लागले. त्यांना त्या सुनेने ठार मारले. त्यांना चिरले व शिजून ठेवून सासू सून सासूची वाट बघू लागली. दुपार झाली तशी आजीबाई घरी आल्या. सुनेने आजीला ताट वाढले. त्याच्यात तांबडा मांस आई आजीबाईच्या लक्षात दृष्टात पडले. तिने हे काय म्हणून सुनेला विचारले. सुनेने सर्व हकीकत सांगितली. आजी घाबरली. त्यांनी चूक घडली म्हणून तशाच उठल्या, देवापाशी जाऊन बसल्या. प्रार्थना केली, देवा, हा माझ्या सुनेतून हातात हातातून अपराध झाला आहे, तिला क्षमा करावे. गाई वासरांना जिवंत करा. असं न होईल तर मी संध्याकाळपर्यंत माझे प्राण त्याग करीन. असा निश्चय आईने देवापाशी बसून केला व देवासमोरच बसून राहिल्या. देवाने तिची एक निश्चित पाहिली. निष्कपटे अंतःकरणातून ती तिथंच बसली. संध्याकाळ संध्याकाळी गायी आल्या. त्या मोठ्याने ओरडू लागल्या. तसे देवालाही चिंता पडली. हिचा निश्चय टळणार नाही. तिने ते प्रण केले आहे ती आजीबाई करील म्हणून देवांना चिंता वाटू लागली. मग देवाने काय केले, गाईचे वासरे जिवंत केले. ती वासरू उड्या मारीत मारीत घरात आले. गाईचाही आवाज आला. आजीबाई आनंद झाला. सुनेलाही आश्चर्य वाटले. तसं सर्वांना आनंद झाला. नंतर आजीबाईने गाई गुरांची सगळ्या वासरांची पूजा केली मनोभावे. स्वयंपाक करून त्यांना वरणापुरणाचा नैवेद्य केला व देवाला आभार मानले. आता आपण गोमातेचे पूजेचे महत्त्व बघूया.
भारतीय संस्कृतीत देवतांनी सर्व विश्व व्यापले आहेत असे मानले जाते. परमात्मा हा सर्व ठिकाणी असतो. जीवनाच्या विकसनशील परंपरेत हे फक्त मानवतेपर्यंतच मर्यादित आहेत. सर्व भूतेही ह्याचा मुख्य आदर्श आहेत. प्राणी मात्र फक्त दया न करता प्रेम करणं हा त्यामागील मुख्य उद्देश आहे. आपण देवावर दया करत नाही तर देवावर प्रेम करतो व त्याची पूजा करतो. म्हणूनच प्राण्यामध्ये जर देव वसत असेल तर त्याच्यावरही दया करा, त्याचीही पूजा केली पाहिजे, त्यावर आपण प्रेम केले पाहिजे. म्हणून भारतीय संस्कृतीचे दृष्टीने मानवतेचा अंत करण्यात प्राणीमात्रा आपण आधार घेतला पाहिजे. भारतीय संस्कृती मानवाला पूर्ण सृष्टीवर प्रेम करायला शिकवते. पृथ्वी तलावर गायीचे महत्त्व खूप जास्त आहे. या दिवशी गोद गोधनाच्या.